चौक येथे ऑटोटेक सर्व्हिस सेंटर येथे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आपल्या प्रचाराला थांबवत उरण मतदारसंघाचे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार pritam mhatre आगीच्या ठिकाणी गेले. त्यांनी आगीच्या ठिकाणाची माहिती घेतली. नुकसान खूप झाले होते, मात्र कोणती जीवितहानी झाली नव्हती. कार्यकर्त्यांसह पाहणी करून आवश्यक सूचना देऊन पुन्हा आपल्या प्रचाराला ते निघाले. जनसामान्यांचे प्रश्न जाणणारा, अडचणीत धावणारा लोकप्रतिनिधी सर्वांना आवडतो. त्यामुळे नेहमीच मदतीला अग्रेसर प्रीतमदादा आज सगळ्यांना पाहता आले.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.